निफाड तालुक्यातील रवळस तसंच रवळस पिंपरी या गावातील ग्रामसेवकांपासून तर गट विकास अधिकाऱ्यांपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांना सरकारी कामात अफरातफर, चुकीच्या पद्धतीनं योजनांमध्ये हेरफेर, नागरिकांना योग्यवेळी योजनांचा लाभ न होऊन देणं, सर्वसामान्य नागरिकांना धमकवण्यासाठी कायद्याचा गैरवापर करून त्यांना घाबरवणं आणि आपल्या मनमानी गलथान कारभाराचा सुळसुळाट करून वैतागलेल्या जनतेला धारेवर धरण्याचा प्रशासकीय गैरप्रकार घेऊन समितीची पूर्ण टीम जिल्हा परिषद नाशिक इथं जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे दाखल झाली. निफाड तालुक्यातील रवळस आणि रवळस पिंपरी ग्रामपंचायतमध्ये मागील अनेक महिन्यांपासून कुठल्याही पद्धतीचे सुरळीत नियोजन नसणारं प्रशासकीय कारभार चालू आहे. येथील ग्रामसेवक सरकारी योजना तसंच निधी गावांमध्ये योग्य पद्धतीनं पोहोचवण्यासाठी असमर्थ ठरले. याबद्दल नागरिकांना माहिती देण्यासाठी सुद्धा ते कानकूच करीत असतात. संपूर्ण वेळ कार्यालयात नसतात. हप्त्यातून दोनच दिवस सदर कार्यालय उघडं असतं. घरकुल योजनेत उघड उघड भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. मंजुरी आलेले नावं वगळून दुसरेच नावं घेण्यात आली. आलेला निधी विकास कामांसाठी पुरेपूर वापरलाच गेलेला नाही. याबाबतीत नागरिकांना कळलंही जात नाही. तसंच याबाबत व्यवस्थित माहिती देण्यास सदर गट विकास अधिकारी यांच्यापासून इतर अधिकारी सुद्धा उडवाउडीची उत्तरं आतापर्यंत देत आले. हे प्रकरण टाळत आले आहे. यावर कडक कारवाईची मागणी करण्यात आली. तात्काळ चौकशी लावून दोषी प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी लवकरात लवकर निलंबित करा अथवा त्यांची कायमस्वरूपात हकालपट्टी करा, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
त्या महिला पदाधिकारी आहेत, आपल्या घरातला सण सोडून त्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि त्या यायचं कारण असं आहे की निफाड तालुक्यामधील जी रवळस ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतीमध्ये चाललेला भ्रष्टाचार, अत्याचार आणि अनधिकृत गोष्टी अतिशय मोठ्या प्रमाणात होतात. आता मित्रांनो, सर्वप्रथम अगोदरच आम्ही या गोष्टी अगोदर जाहीर केलेल्या आहेत की आम्ही स्वामी विवेकानंद, संत गाडगे महाराज यांच्या तत्वावर आणि यांच्या मार्गदर्शनावर चालतो. तर या दोघांनी सांगितलेल्याप्रमाणे मानवाच्या हृदयामध्ये किंवा मानवाला एकमेकांच्या प्रती आदर पाहिजे, आपुलकी पाहिजे आणि जर दुसऱ्याला दुःख झालं तर आपल्याला पण दुःख व्हायला पाहिजे, असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय. तर हेच तत्व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी आम्ही जोपासतो आहोत. आणि उरली दुसरी गोष्ट, ज्यावेळेस संत गाडगे महाराज यांचा आम्ही पूर्ण जीवन प्रवास बघतो, तर या जीवन प्रवासामध्ये त्यांची जी कार्यशीलता होती, जी तत्परता होती, नेहमी सक्रिय राहणं, नेहमी प्रत्येक तळागाळात जाऊन तळागाळातली समस्या समजून त्याचं निराकरण करणं, असं महत्त्वाचं काम संत गाडगे महाराजांनी केलेलं आहे. त्यांना सुद्धा आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि आज आम्ही ज्या मुद्द्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे, तर मित्रांनो, इथं सांगायला अतिशय खेद वाटतो की केंद्र सरकार, राज्य सरकार यांचा जो निधी आलेला आहे ग्राउंडवर, ग्रामपंचायतीच्या विकासासाठी जो निधी आलेला असतो, या निधीची आकडेवारी त्या गावातल्या लोकसंख्येवर अवलंबून असते आणि त्या त्या लोकसंख्येच्या हिशोबाने तो तो निधी त्या ग्रामपंचायतीकडे दिला जातो. परंतु वास्तवामध्ये होतं काय का, आता ह्या जसा मुद्दा आहे निफाड तालुक्यातील रवळस ग्रामपंचायत, तर या रवळस ग्रामपंचायतीमध्ये मागच्या 2 वर्षापासून, आता तिथल्या नागरिकांचं हे म्हणणं आहे, तिथं ते राहतात, मागच्या 2 वर्षापासून तिथे गावाच्या विकासाबाबतीत कुठल्याही गोष्टी झालेल्या नाही. आलेल्या निधीचं कुठल्या पद्धतीने ग्रामपंचायतीने वापर केलं हे सुद्धा आतापर्यंत गट विकास अधिकारी किंवा सरपंच असू द्या, विस्तार अधिकारी असू द्या, या लोकांनी तिथं आतापर्यंत स्पष्ट नाही केलं.
कि प्लीज़ जो हमारे जो ग्रामीण लोग हैं उनको ये सेवाएं पहुंचाई जाए, जो उनके लिए जो पैसा दिया जाता है सरकार से, उनकी सेवाएं उन्हें मिली जाए। वो पैसा यहीं तक ही नहीं सीमित रखा जाए, उस पैसे से उनके लिए जो भी अच्छा कार्य हो, जो भी उनका सेवा उनको मिले, वो उन्हें करनी चाहिए। तो हमारे
पण प्रशासकीय कामकाज करत असताना कोणत्या शब्दाचा कोणत्या प्रकारे अर्थ काढून त्यावरती कारवाई केली गेली पाहिजे याकडे दुर्लक्ष करून त्याच्यावरती वेगळ्या अर्थाने त्या शब्दाचा उच्चार करून त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली गेली आहे. आणि
आलेलो आहोत, निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि मॅडमनी लक्ष द्यावं या गोष्टींवर की बरेच असे मुद्दे आहेत की आलेले घरकुलं कॅन्सल करून बाहेरगावच्या लोकांना ते घरकुलं दिले जातात आणि ज्या स्थायिक आहे तिथे त्यांचे घरकुलं काढून घेण्यात आले आणि अशा बऱ्याच काही त्या
विकास कामावर केलेल्या कामाचे अहवाल तयार करण्यात आणि त्यांची माहिती ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर लावण्यात ग्रामसेवक कसूर केल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिरस्त आणि अपील नियम 1964चा नियम.
माझं नाव नाही का अश्विनी लालेधुळे. माझ्या आईचे बेघर मंजूर झालेले आहे आणि पण ती योजना आमच्यापर्यंत पोहोचलेलीच नाही आणि कोणत्याही प्रकारचा आम्हाला सहकार्य ग्रामसेवक सदस्य आणि ग्रामपंचायतीतले सरपंचबाई करत नाही आणि खोटे खोटे आरोप घेऊन आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देऊन आणि आमच्याशी
तत्काळ चौकशी लावण्यात यावी, तसंच त्याचा एक अहवाल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडे देण्यात यावा ही मागणी मांडण्यात आली. यावेळी सामाजिक चळवळीतील नेतृत्व राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत, समितीचे सल्लागार ॲडव्होकेट युवराज देवरे, समाजसेविका सविताताई आहेर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षा कल्पनाताई दोंदे, जनसेविका प्रणिता पाटील, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, नाशिक शहर उपाध्यक्ष शेफालीताई शर्मा, जनसेविका रागिनीताई आहेर, कुशारीताई, मायाताई उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, सचिव दिनेश जुटे, नाशिक उपाध्यक्षा कलाध्यक्ष संजय बलकवडे, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, राष्ट्रपती पदक विजेते तसंच उपाध्यक्ष तुकाराम हंडगे, जनसेवक अजयभाऊ चव्हाण, तालुका उपाध्यक्ष बिस्मिल्ला खान, संघटक श्याम डावरे, अमोल पवार, बाळासाहेब कडभाने आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.